नमस्कार, muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे चेरीचा मुरंबा. मध्ये मी बाजारात गेलो होते, इतक्या सुंदर बाजारामध्ये चेरी आल्या आहेत लाल बुंद, तेव्हाच मी ठरवलं होतं की आज यावेळेला चेरीचा काहीतरी पदार्थ करायचा. तर सोपा आणि सरळ पदार्थाचा मी चूज केला, चेरीचा मुरंबा करते. त्याला फक्त दोन गोष्टी लागणार आहेत, एक म्हणजे चेरी आणि दुसरं म्हणजे साखर. आता चेरी याची देठं काढून घ्यायची आहे. ती अगदी बारीक बारीक अशी देठं असतात, ती दरेक चेरीचं देठ काढून घ्यायचं आणि आतल्या बिया पण काढून घ्यायच्या आणि मग त्याचा मुरंबाला वापर करायचा. प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा, बिया आणि देठं काढून घ्यायची त्याची, आणि मग साखर घालून त्याचा muramba करायचा. आता चेरीचा muramba म्हणजे चेरी हे अतिशय पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन्स भरपूर आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत आणि त्याच्यामुळे हा मुलांना द्यायला muramba म्हणून तुम्ही वापरू शकता किंवा इतरही मुलांना द्यायला करून ठेवला, पोळीबरोबर खायलाही छान लागू शकतो. चला तर बघूया चेरीचा muramba. हे बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे एक बाऊल चेरी घेतली आहे मी, स्वच्छ धुवून डेखं काढून बिया काढून घेतल्या आहेत. त्याचा मी अर्धा बाऊल त्या मेजरमेंटप्रमाणे साखर, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, गोड जसं लागेल त्याप्रमाणे. ही पाचशे ग्रॅम चेरी आहे, ही मी तीनशे ग्रॅम साखर वजनाप्रमाणे झालेली आहे. आणि लिंबू घेतला आहे मी. आता तुम्हाला आवडलं म्हणजे थंड ह्या muramba झाला, थंड झाला की लिंबाचा रस त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, आवडत असेल तर टाकायचा. आता आपण सुरू करूया याचा muramba करायला. हे बघा, प्रथम चेरी टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यातच आपल्याला साखर टाकायची आहे मेजरमेंटप्रमाणे मी घेतली त्याप्रमाणे. आणि बारीक गॅसवरती हे ढवळत राहायचं आहे. त्याला चेजी चेरीचा जो ज्यूस सुटेल, नंतर साखर विरघळून त्याच्यामध्ये मिक्स होईल. जवळजवळ पंचवीस एक मिनटं मला वाटतंय लागतील. तर काय नाही, बारीक गॅसवर ढवळत राहायचं आणि मध्ये मध्ये असं दाबत राहायचं, म्हणजे ती चेरी मऊ होईल आणि त्याचा पाक होऊन आपल्याला muramba तयार होईल. झाकण ठेवलं होतं, साखर विरघळल्यावरती मी जरा ढवळत होते, पंचवीस एक मिनटं ढवळलं. त्याच्या आधी मध्ये साखर ठेवून मी शिजवून घेतलं. अजून थोडं ढवळून घट्ट करून घ्यायचं आहे. बघूया आता किती वेळ लागतो ते. हे बघा, झाला आहे पाक, बघितला मी, चिकट झाला आहे, म्हणजे तो व्यवस्थित झाला आहे. थंड झाल्यावरती अजून घट्ट होईल. आता मी गॅस बंद करते आणि मग थंड झाला की काचेच्या ह्याच्यामध्ये काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा तो. हे बघा, झाला आहे, असा झाला आहे. थंड झाल्यावर आणखी तो घट्ट होईल. आता थंड झाला की काचेच्या बाटलीमध्ये, एअरटाईट बाटली पाहिजे, भरून ठेवून द्यायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा तो.
चेरी, हे बघा चेरीचा मुरंबा आता थंड झाला आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. मिक्स करून काचेच्या बरणीमध्ये आता मी भरून ठेवणार. हे बघा अशा तऱ्हेचं झालं आहे. हे बघा चेरीचा मुरंबा झाला आहे, तयार झाला आहे. कलर इतका मस्त आला आहे त्याचा आणि छान शिजला आहे, घट्टसर झाला आहे. हा जो मुरंबा मी लिंबू घातला आहे त्यामुळे चांगला टेस्टी होणार आहे तो. हा जो मुरंबा मी अख्खी चेरी घातली त्याच्यामध्ये आणि पाक करून तो मुरंबा करतो तसा केला आहे. पण आपल्याला जर जामसारखा बनवायचा असेल तर चेरी आहे ना, ती चेरी आपण पोटॅटो स्मॅशर असतं ना, त्या स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायची किंवा आपण मिक्सरमधनं त्याची पेस्टही करू शकतो आणि मग साखर घालून ती घट्ट करायची. म्हणजे जर जाम हवा असेल आपल्याला चेरीचा तर तो जाम होऊ शकतो. हा मी मुरंबा केला आहे त्यामुळे मी अख्खी चेरी वापरली. तुम्ही दोन्ही करून बघा. हा मी मुरंबा कसा केला आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.